मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या उपोषणानंतर महाराष्ट्र सरकारने kunbi nondi शोधण्यास सुरुवात केली होती. अशातच एक धक्कादायक अपडेट समोर आलेले आहे. जाणून घेऊया संपूर्ण माहिती. त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. मनोज जरांगे पाटील यांच्या कुटुंबात एकही कुणबी नोंद आढळली नसल्याची बातमी समोर येत आहे. अंतरवाली गावातही एकही कुणबी नोंद आढळली नसल्याची बातमी उघडकीस आली आहे. शिंदे समितीने आजपर्यंत ज्या नोंदी शोधल्या त्यातूनच ही बातमी समोर आल्याची सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या कुटुंबात एकही कुणबी नोंद नाही. त्याचबरोबर ज्या गावातून हे आंदोलन सुरू झाले त्या अंतरवाली सराटी गावातही एकही कुणबी नोंद नसल्याची माहिती समोर आली आहे. शिंदे समितीने राज्यभरातून अनेक kunbi nondi शोधून काढल्या, परंतु अंतरवाली सराटी गावात एकही कुणबी नोंद आढळली नसल्याचे समोर आले आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील कुटुंबीय आणि अंतरवाली गावातील गावकरी मराठा आरक्षणापासून वंचित राहण्याचे चिन्ह दिसत आहे. त्यामुळे लोकांच्या मनात एक संभ्रम निर्माण झालेला दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची कमेंट्स कमेंट्स बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आपण भेटूया एक नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.